या माणसाचं नाव आहे संतोष पंडित. सध्या हा पुणे महानगरपालिकेचा सगळ्यात मोठा दुश्मन किंवा कर्दनकाळ ठरत आहे, कारण या माणसाने आपल्या व्हिडिओद्वारे पुणे महानगरपालिकेच्या गलतान कारभाराचा पाढा वाचायला सुरुवात केली आहे. सुरुवातीला याच्या कामाचे कौतुक सर्व स्तरातून होत होते, पण याचे सबस्क्रायबर आणि व्ह्यूज झपाट्याने वाढत होते. पण म्हणतात ना, अति तिथे माती असते, त्याचप्रमाणे या माणसाच्या बाबतीत घडत आहे. या माणसाने पुणे महानगरपालिकेवर एवढ्या निगेटिव्ह व्हिडिओ बनवले आहेत की लोकांना आता यांचा तिटकारा वाटायला सुरुवात झाली आहे, कारण हे काका प्रत्येक गोष्टीत काही ना काही चूकच काढत असतात आणि त्यावर व्हिडिओ सुद्धा बनवतात. आता ही व्हिडिओ बघा, यामध्ये ST बंद पडले म्हणून याला जबाबदार सुद्धा पुणे महानगरपालिकेला याने पकडलेला आहे आणि त्याखाली या लोकांच्या कमेंट बघा. माझी या काकांना नम्र विनंती आहे की जसं तुम्ही पुणे महानगरपालिकेच्या निगेटिव्ह बाजू दाखवता, तशा कधीतरी Positive बाजू सुद्धा दाखवत जा. या जगामध्ये कोणीही 100% परफेक्ट असूच शकत नाही.